नमस्कार. सकाळ प्रकाशनाच्या पुस्तक समजून घेताना या पॉडकास्टमध्ये मी प्रसन्न कुलकर्णी
आणि मी तेजस्विनी गांधी.
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या पॉडकास्टमध्ये आपण दरवेळी वेगवेगळ्या पुस्तकांबद्दल जाणून घेत असतो. आजही अशाच एका छान पुस्तकाचा परिचय आपण ऐकणार आहोत.
पुस्तकाचं शीर्षक आहे क्रांतीची पावलं आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे संदीप रामराव काळे यांनी. संदीप काळे हे पत्रकार, लेखक आणि संपादक आहेत. विविध वृत्तपत्रांमधील पत्रकारितेचा दीर्घानुभव त्यांना असून सकाळ माध्यम समूहात विविध पदांवर ते काम करत आहेत. सप्तरंग पुरवणीतील भ्रमंती लाईव्ह या गाजलेल्या सदरावर आधारित अश्रूंची फुले, माणुसकी, गंध आपुलकीचा आणि सख्या बहिणी पक्क्या मैत्रिणी ही त्यांनी लिहिलेली पुस्तकही लोकप्रिय झालेली आहेत.
आपल्या आजच्या व्यवस्थेने लादलेले प्रश्न समाजातील वंचित, शोषित, पीडित, कामगार, कष्टकरी आणि कामकरी वर्गासमोर आ वासून उभे आहेत. करोना काळात हेच आर्थिक, सामाजिक, अगदी राजकीय प्रश्नही अधिक गहिरे झाले होते. आपल्या भ्रमंतीतून सगळ्या वर्गातील अशी सामान्य माणसं हेरून त्यांचे असामान्यत्व मांडणारे क्रांतीची पावलं हे लेखक संदीप काळे यांचे पुस्तक वाचकाला नक्कीच अंतर्मुख करते.
पुस्तकातील सर्व लेखांच्या केंद्रस्थानी असलेला सर्वसामान्य माणूस नायक बनून आपल्यासमोर येतो. या सर्वसाधारण नायकांच्या जगण्याचा संघर्ष ही एक क्रांतीच म्हणावी लागेल. म्हणूनच क्रांतीची पावलं हे नावही समर्पक ठरतं. वेश्या, मासेमार, लहान मुलं मुली, तृतीयपंथी, शेतकरी, पत्रकार, रस्त्यावर गाणारा गायक, निराधार वृद्ध, कब्रस्थानातील कामगार, रेल्वे स्टेशनवरील निराधार, काश्मीरमधील एकटा जवान आणि तिथला एक मुस्लिम मुलगा असे विविध विश्वातील नायक इथं आपल्याला भेटतात. ही माणसं वंचित, शोषित, पीडित असल्यानं त्यांचं जगणं वाचकाला वास्तवाचं भान देऊन जातं. एवढेच नव्हे तर त्यांच्या रोजच्या जगण्याबद्दल निष्ठा दाखवत लढायचं बळही देतं.
पुस्तकाला ज्येष्ठ रंगकर्मी अतुल पेठे यांनी दिलेला अभिप्रायही तितकाच बोलका आहे. विजय तेंडुलकर आणि अनिल अवचट यांच्या कुळातले हे लेखन असल्याचे मत त्यांनी नोंदवले आहे. माणुसकी आता कब्रस्तानच उरली आहे काय, असे वाटण्याइतकी भयावह परिस्थिती कोरोना काळात निर्माण झाली होती. संदीप काळे यांनी लेखमालेच्या निमित्ताने भवतालचे आकलन करून देत कळीचे प्रश्न उपस्थित करण्याचा दाखवलेला निर्भीडपणा हा त्यांच्यातील जागरूक पत्रकाराचीच साक्ष देतो.
समाजातील कळीचे प्रश्न आणि त्यावरील उपाय दाखवणारे हे लेखन म्हणजे एक समाजशास्त्रीय अभ्यासच म्हणावा लागेल. वाचकाला लेखकाच्या या भ्रमंतीमुळे सामाजिक वास्तवाचे भान देऊन विचार करायला भाग पडले आहे. हेच या पुस्तकाचे सामर्थ्य आहे.
हे पुस्तक आपल्या संग्रही असावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे पुस्तक नक्की खरेदी करा. हे पुस्तक आमच्या वेबसाईटवर म्हणजेच W W W dot Sakal publications dot com या वेबसाईटवर तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहे. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या प्लॅटफॉर्मवरूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. या पुस्तकाची किंमत आहे दोनशे नव्याण्णव रुपये आणि पृष्ठसंख्या आहे दोनशे चव्वेचाळीस. आमच्याशी थेट संपर्क साधून तुम्हाला जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर आमचा संपर्क क्रमांक आहे पाच वेळा आठ एकोणपन्नास शून्य पन्नास, आठ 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 एकोणपन्नास शून्य पन्नास. ह्याच नंबरवर संपर्क साधून तुम्ही तुमच्या पुस्तकाचे अभिप्रायही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. धन्यवाद.